मराठी शब्दकोडी. दिवसा ढवळ्या मुक्काम करुनी बाहेर पडतो रात्रीला, असा कोणता फिरे प्रवासी दिवा बांधुनी पाठीला? उत्तर आहे काजवा. रस्ते आहेत पण वाहने नाहीत, घरे आहेत पण माणसे नाहीत, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे नकाशा. हिरवी हिरवाई हिरवागार रंग, इटुकले पिटुकले नक्षीदार अंग, औषधाचा गडू पण चवीला कडू, ओळखा पाहू कोण? उत्तर आहे कारले. दिसत नाही कधी कुणाला, पिंजऱ्यामध्ये लपून असतो, भीती वाटली की जोरात धडधडतो, ओळखा पाहू कोण? उत्तर आहे हृदय म्हणजे हार्ट. झाडांवरून फिरतो, किडे खाऊन पोट भरतो, जीभ माझी लांब असते, कुंपणापर्यंतच धाव असते, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे सरडा. पुरुष असून पर्स वापरतो, वेडा नसून कागद फाडतो, ओळखा पाहू कोण? उत्तर आहे बस कंडक्टर. प्रत्येकाच्या सोबत मी असते, तुम्ही जिथे जाता तिथे मी येते, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे सावली. असे काय आहे जे मे महिन्यात आहे पण डिसेंबरमध्ये नाही, आगीमध्ये आहे पण पाण्यात नाही?
उत्तर आहे गरमी. पांढरी जमीन काळे बीज, देतात ध्यान होऊ सज्ञान, ओळखा पाहू कोण? उत्तर आहे पुस्तक. पाय नाहीत, चाके नाहीत, तरी मी खूप चालतो. काहीच मी खात नाही, फक्त रंगीत पाणी पितो. सांगा मी कोण? उत्तर आहे पेन. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends and bye bye.